कोस्टल रोड या ठिकाणी होतोय आणि म्हणून जे लोक नुसते ट्विटर आणि इंस्टाग्रामवर आणि फेसबुक लाईव्हवर या ठिकाणी श्रेय घेतात. आणि एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे, म्हणजे त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक काय हा लोकांना कळला पाहिजे. हे सगळं ज्यावेळेस करून आणलं, करून आणल्यानंतर तीन ऑप्शन आमच्या समोर होते. त्यावेळेस आपल्याला लक्षात असेल मुख्यमंत्री महोदय, आपलं ऑप्शन होतं एमएसआरडीसीने करावं, दुसरं ऑप्शन होतं एमएमआरडीएने करावं, तिसरं ऑप्शन होतं कॉर्पोरेशनने करावं. मला उद्धवजी म्हणाले, नाही नाही, मी याचं प्रेझेंटेशन केलं आहे, त्यामुळे कॉर्पोरेशनला करू द्या. मी तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, ते माझे मंत्री होते, म्हटलं जाऊ द्या एमएमआरडीए, आपण पुढची लिंक जी आहे, जी बांद्रा टू वर्सोवा, ती आपण करू आणि हे आपण महानगरपालिकेला त्या ठिकाणी करू देऊ. पण मला अत्यंत आश्चर्य वाटतं मिलिंदजी, की हे सगळं करून मी आणलं आणि ज्यावेळेस याचं भूमिपूजन करायचं होतं, रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही. पण आम्ही त्याच्यामुळे श्रेयाकरता आम्ही कधी लढलोच नाही. म्हणजे चालू असलेली अंडरग्राऊंड मेट्रो रोखणारे ते, आणि त्यांनी मला मी मुख्यमंत्री होतो, मी कमिशनरला सांगू शकलो असतो भूमिपूजन होणार नाही, मी कमिशनरला सांगू शकलो असतो आजपासून हा प्रकल्प तुमच्याकडनं काढून टाकला, हा मी एमएमआरडीला देतो किंवा मी आपल्या एमएसआरडीसीला देतो. मी कधी हे केलं नाही, कारण आम्हाला मुंबईचा विकास हवा आहे. आमच्यापेक्षा मुंबई मोठी, आमच्या श्रेयापेक्षा मुंबई मोठी आहे. अरे एखादा Devendra Fadnavis राहील जाईल, त्यांनी काय फरक पडतो, पण मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करू शकलो आहे त्यामुळे मुंबईकर जन्मभर आपलं नाव घेणार आहेत. मुंबईकरांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण या ठिकाणी करतोय. त्यामुळे कोत्या मनाची लोक काय असतात आणि मोठ्या मनाची लोक काय असतात हे याच्यातनं निश्चितपणे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून मी सगळे कधी बोललो नसतो, पण काल ज्यावेळेस मी बघितलं की ज्या लोकांनी केवळ याच्यामध्ये स्पोक टाकण्याचं काम केलं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कधीतरी सत्य सांगितलं नाही तर लोकांना खोटं बोललेलंच खरं वाटतं आणि म्हणून आज सत्य या ठिकाणी सांगितलंय. आणि आता आमच्या मुख्यमंत्र्यांच्या